इयत्ता पहिलीच्या विद्यार्थिनीनं सकस थाली आनंद मेळाव्यामध्ये सजवलेली आहे. उत्कृष्ट अशी थाळी आहे.
अवश्य खावा एकदा असा असे पदार्थ.
वाटला जिल्हा परिषद शाळेत हा आनंद मेळा बघून खूप छान आहे आनंद मेळावा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणार आहे अशा वेगळ्या जगात जिथं विविध खाद्यपदार्थांच्या चवी घेताना जो आनंद येतो तो आनंद तुम्हाला नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळणार आहे. आज आमच्या शाळेमध्ये पन्नासच्या जवळपास विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स पाल्यांनी पालकांच्या सहकार्याने लावलेले आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला पाहायला मिळतील. विविध पोषण मूल्य असणारे पोषक आहाराचे खाद्यपदार्थ, जर ते पदार्थ बालपणापासूनच आपण खायची सवय लावली तर नक्कीच आपल्या शरीराची वाढ आणि विकास हा चांगल्या पद्धतीने होईल. तर चला जाऊया अशा वेगळ्या दुनियेत. आणि हो, यामध्ये लहान चिमुकल्यांनी छानपैकी सुंदर असं गीत सुद्धा सादर केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल पालकांच्या प्रतिक्रिया, त्याचबरोबर वेगवेगळे खाद्यपदार्थ. तुमची उत्सुकता पाहता मी काही वेळ न घेता आपल्याला लगेच घेऊन जात आहे अशा वेगळ्या जगात की जिथं आहे फक्त आनंद खाण्याचा, खाऊ घालण्याचा.
वा, प्रियांशचा स्टॉल आहे. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी. विक्रेता कुठं हरवलेला दिसतोय. विक्रेता, ग्राहक आल्यावर काय विकशील तू? काय आहे हे? लाडू केवढ्याचा आहे काय? छान, नक्कीच तुझ्या स्टॉलचा आस्वाद घेऊ. शिवांशूचे स्टॉल, इयत्ता दुसरीचा विद्यार्थी. काय रे बाळा? रव्याचे लाडू तू बनवलेत का? आईने बनवलेत, तू मदत केली नाहीस. केवढ्याचा आहे लाडू? फक्त पाच रुपयाला. अरे वा, फार छान. हा हा फ्रेंच फ्राईज. अरे वा, पाच रुपये प्लेट. कागदवर काय? छान, व्हेरी गुड. बापरे, काय उत्कृष्ट मेनू आहे. बरबटी डाळीचे वडे, इयत्ता चौथी, सक्षम. हा हा, काय हरकत नाही. मालधुरे याचे स्टॉल आहे, फारच छान आहे. हो, वा, त्याबरोबर चहा, चटपटा मसाला वगैरे पण आहेत. छान, येतील ना परीक्षक तुमचं बघायला अजून. फारच सकस आहार आहे. हा, शेव आहेत. हम्म छान स्टॉल आहे. मग आता याच्यात काय?
बटाटा आहे आणि आलू पोहे आणि हे डिश केली आहे.
हा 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 असं मिक्स केलेलं काय?
हे सक्षमची आहे. हा.
वा वा, गिरायकी चालू झालेली वाटते. हा, प्रियांशनं चालू केली नाही? हा हा सकस आहार आहे.
खाली हे लाव बरं याच्या खाली टेबलच्या.
छान. प्रियांशू मसने यांचा हा सकस आहार आहे. वाव, छान. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थिनीनं सकस थाली
उलटा कर उलटा.
आनंद मेळाव्यामध्ये सजवलेली आहे. उत्कृष्ट अशी थाळी आहे. हे खाल्ल्यावर नक्कीच आपल्या ताकद वाढणार. वा, काय ग, पाणीपुरी आहे का इडली? अरे वा वा वा, बेस्ट. हा हा पहिलीची विद्यार्थिनी छान इडली बनवलेली आहे. हा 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 वा वा, याला भेळ नाही का रे ही सुकी भेळ? चौथी कावनपुरे आपले गणितज्ञ यांनी हे भेळ ठेवलेली आहे विक्रीला. काय प्लेट आहे ही मग? दहा रुपये प्लेट. छान. ढोकळा. हा यज्ञेश, काय रे बाळा हे? आप्पे. अरे वा, छान आप्पे बनवले तू. केवढ्याची प्लेट आहे? दहा रुपयाला अतिशय उत्कृष्ट आप्पे आहेत. बघा बरं, छान सोय लावलेली आहे, एकदम सुविधा. मॅडम परीक्षण करताना आलेले आहेत बघा. कपले मॅडम, सूर्यवंशी सर, डॉक्टर मसने आहेत,
ही चटणी कशाची आहे?
आशिष भाऊ वाट, निलेश भाऊ मुळे आणि इतर मान्यवर विविध प्रकारच्या थाळींचं परीक्षण करत आहेत
हा, सोपा आणि सहज.
आणि कोणत्या थाळीचा नंबर काढावा याबाबत त्यांना विचार पडला आहे. आणि आदरणीय मान्यवर निलेश भाऊ मुळे आलेले आहेत. त्यांनी या आनंद मेळाव्याचं बऱ्यापैकी परीक्षण केलं आणि बघितला. तुम्हाला कसा वाटला दादा?
आपली शाळा जी आहे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आनंद मेळाचा कार्यक्रम <clears throat> साजरा केला होता. उत्कृष्ट थाली संतुलित आहार होता. त्याच्यानंतर अं, आमच्या शाळेचे प्राचार्य जे आहेत त्यांनी मुलांना सकस आहाराबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन केलं. अ, चित्रकलेचं जे काम आहे चित्रफितीचं, ते अडोकार सरांकडे होतं, त्यांनी पाहिलं. शाळेमध्ये पालकवर्गाने खूप चांगला प्रतिसाद दिला.
हम्म.
स्टॉल पण खूप चांगला लागलेली. धन्यवाद.
हा, छान, खूप छान. त्यांनी आपलं कौतुक केलेलं आहे शाळेमधलं. धन्यवाद तुमच्या मार्गदर्शनाबद्दल आणि प्रोत्साहनाबद्दल. आशिष भाऊ वाट आपल्यासोबत दोन शब्द हितगुज करणार आहेत.
मी आशिष वाघ, अ, पालक या नात्याने इथे उपस्थित आहे. आज अ, शिंदी बुजुर्ग येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इथे आनंद मेळावा साजरा करण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, अडोका सर यांनी चांगल्या प्रकारे अ, या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे आणि इथे जवळपास चाळीसच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपापल्या परीने प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स वगैरे अशा प्रकारचे पदार्थ बनवून अ, इथे स्टॉल उपलब्ध करून दिले आणि अ, सप्ताह यामध्ये अ, सरांनी एक सुंदरसं असं गाणं सेट केलं होतं, ते पण अ, सर्व पालकांच्या समोर सादर करण्यात आलं आहे. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे अ, उत- अ, सांस्कृतिक कार्यक्रमासार अ, एक गाणं इथे अ, पोषण आहार सप्ताहावर अ, साजरं केलेलं आहे.
धन्यवाद दादा, आपण खूप छान माहिती दिल्याबद्दल.
हां, ठीक.
दादा काय सांगा आनंद मेळाव्याबद्दल? प्रफुल्ल भाऊ.
आनंद मेळावा तर असं असं आहे त्याची जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिंदी बुद्रुक, त्याबद्दल शाळेचं अत परिस अत परिसरात आहे. अडगोकार सर, सूर्यवंशी सर आणि बाकीचा सगळा स्टॉफ, त्यांनी सर शिंदी गावाला अति योगदान दिले, या शाळेला योगदान दिलं आणि उपक्रम चांगल्या प्रकारे राबवत आहेत. तर सर्वांचे आभार आहे आणि जेवढे इथं स्टॉल लागलेले आहेत त्यांचे पण आभार आहे आणि सर्व वर्ग शिक्षक आहेत, पाल्य आहेत, त्यांचे पण आभार आहे.
काय थाळी घेतो मी. ढोकळा आहे काय? अरे वा वा. हा, तुमचाही ढोकळाच आहे का? हा, एकत्र स्टॉल आहे काय? अरे वा, दहा रुपये प्लेट असणार. छान. हा, तुमची इडली आहे का? विक्रेते कुठं आहे? <laughs> हा, तुमची इडली दोन दोन दुकानात स्टॉल जवळ आहेत काय? अरे वा, काय हरकत नाही. हा, विक्रेतेच ग्राहक झालेले आहेत. <laughs> काय हरकत नाही, घ्यायलाच पाहिजे त्यांनी पण आस्वाद लागला. काय हा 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 घरी बनवलाय? अरे बापरे, म्हणजे बघा बरं, छान असा चविष्ट आयटम आहे. आम्ही लहानपणी बराच खाल्ला. हा, <laughs> रेडीमेड एकदम उत्कृष्ट अशी सकस थाळी आहे, एकदमच उत्कृष्ट आहे. काय यात नाव ठेवणार गोष्टच नाही आहे. म्हणजे किती काही कष्ट करून शेतातला शेतकरी आला तर हे खाल्ल्यावर त्याचा शंभर टक्के थकवा जाणारच आहे. फुल एनर्जीची आहे. छान अन्वी, छान स्टॉल बनवली तू, मेहनत. हा हा हा, काय दर आहे याचा?
याचा हा वीस रुपये आहे आणि त्याचा दहा रुपये आहे नूडल्स.
हा, नूडल्स पण तुमचीच आहे काय? अरे वा. आणि वीस रुपयात
हे पूर्ण थाली अशी वीस रुपये.
हो हो, एक भाकर, थोडा झुणका, कांदा.
ठेचा, भाकर, ठेचा, झुणका सगळं.
वा वा वा.
जसे आले तसे दहा वीस. असं नाही छोटे मुलं असले दहा असं नाही.
हो, बघा म्हणजे लवचिकता आहे.
आणि या प्याल्यानं पाणी पिणे एकदम उत्कृष्ट आहे, तब्येतीसाठी एकदम चांगलं आहे
हा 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 हा. हे बघा, एक प्लस पॉइंट त्यांनी सांगितलं आहे की तांब्याचं ग्लासात पाणी नेहमी प्या, त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहतं, चेहरा टवटवीत राहतो, त्वचा तजेलदार राहते.
पाणी पिणं आणि हे शरीरासाठी चांगलं आहे.
फारच छान. यानंतर बापरे, <laughs>
टेस्टिंग आता सगळं
मी हे आणले तड
कॅमेऱ्यात मावत नाही आहेत एवढे पदार्थ आहेत. <laughs>
तडका वरण आणलेला आहे आणि भात आणलेला आहे, पालक पातोडी किती नाही म्हणून पालक पातोडी करून भरलेले कारले आणि हे आणले, शिरा आणलेला आहे आणि मिसळाची भाकर आणि पोळी पण आणलेली आहे
वा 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 वा,
आणि मोड आलेले धान्य
छान, एकदमच सकस आहार आहे. कसदार आहार खाऊन मुलगी टवटवीत झालेली आहे, त्यामुळे हे आम्हाला कळू शकते सकस आहाराचा.
आणि सलाद पण सलाद.
हा, छान. बघा, पालकांनी बनवलेली आहे. गेली अंतरा, तू यातला कोणता पदार्थ बनवला? ढोकळा. कशाची डाळीचा आहे मग?
रवा बेसन.
बेसनचा. आणि फक्त बेसनच का?
नाही, रवा रवा.
रवा आणि बेसन काय? हम्म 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 हम्म. छान. केवढ्याचा आहे रे बाळा? काय प्लेट विक्री आहे? स्वराज आहे का? गावातील डॉक्टर हेमंतदादा मसने पोषण आहाराचा मेळावाचा आस्वाद घेताना कसा वाटतो तुम्हाला आनंद मेळावा आपल्या शाळेतील?
एकदम बढिया.
<laughs>
भरपूर स्टॉल लागले.
हा,
असं वाटलं नाही इतके स्टॉल आणि इतकं जबरदस्त.
उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल म्हणून.
हां हां आणि थाली सजावट तर एक नंबर आहे.
हा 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 हो हो हो.
कोणतीच सर्वात चांगली हे निवडणं कठीणच आहे.
<laughs> अरे हो, तुम्ही परीक्षकाच्या भूमिकेत पण होते, त्यामुळे तुम्ही बऱ्याच थाल्या बघितल्यात आणि सकस आहार तुम्हाला दिसूनच आला.
हां. हो.
हा, छान, ठीक आहे. शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी सर पण इथेच आहेत. काय सर, काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही या सर्व उपक्रमाला?
अपेक्षेपेक्षा सुंदर आनंद मेळाव्याचा या ठिकाणी स्टॉल लागलेले आहे. आम्हाला जास्तीत जास्त असं वाटलं की दहा बारा विद्यार्थी किंवा पालक सहभागी होतील, परंतु या ठिकाणी जवळजवळ पन्नासच्या वर स्टॉल आणि सर्व पालकांनी एवढ्या सुंदर रीतीनं भाग घेतलेला आहे की निवड करताना नेमकं कोणाची निवड करावं आम्हाला प्रश्न पडला आहे. आणि अतिउत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी हा आनंद मेळावा साजरा होतोय.
छान.
शाळेच्या वतीनं मी सर्व पालकांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, सर्वांना मी शुभेच्छा देतो.
हा, अरे वा वा. तुमची नात का?
हा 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 हा. काय कसा वाटतो ढोकळा तुम्हाला?
एकदम छान, सुंदर बनवला आहे.
हा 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 हा
अवश्य खावा एकदा असा असे पदार्थ.
काय हरकत नाही. हम्म ढोकळा अवश्य खा म्हणून ग्राहकांना आव्हान आहे. छान चविष्ट आहे, लौकिक आहे ना हा?
पौष्टिक आहे सर.
व्हिडिओ हा हा
दहा प्रकारचे प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम सगळं आहे सर. थोडासा दिसायला थोडासा कसा आहे, पण शरीरासाठी खूप पौष्टिक आहे.
मसालाही सुंदर आहे तो. तू खासदार आहे बाळा, काय एनर्जी वाढते ना.
हा, लौकी सगळ्यात बेस्ट आहे म्हटलं.
हम्म आ, अरे वा वा, छान ढोकळा आहे. हिचे पोहे आहे, मोठचे पोहे. वा, बघ बरं काय गारंटी, काय प्लेट आहे? पाच रुपयात ढोकळा. बापरे, बघा बरं, एवढ्या स्वस्तात कुठेच भेटणार नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. छान, हा, very good. Anjali food stall, माँ के हाथ का स्वाद. वा, छान सकस आहाराची थाली बनवलेली आहे.
ही याच्यातच ठेवलेलं आहे ना सर्व.
सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आनंद मेळाव्यात. जिल्हा परिषद मराठी शाळा शिंदी बुद्रुक येथे आनंद मेळाव्यामध्ये उर्दू शाळेच्या सरांनी आपल्या विद्यार्थ्यांनी सहभागी केला आहे. धन्यवाद सर. आपलं आपलं या आनंद मेळाव्याबद्दल काहीतरी मत व्यक्त करा. आपको ये आनंद मेळावा कैसा लगा?
बहुत अच्छा लगा और अरेंजमेंट बहुत अच्छा है यहाँ का और मेरे को उम्मीद है कि बच्चों को बहुत खुशी होंगी यहाँ पर आकर और बच्चों को आ, हमारे स्कूल में करने के लिए एक आइडिया मिल जाएगा.
हाँ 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 धन्यवाद सर. शाळेचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य विशाल भाऊ कविटकर, आपण आनंद मेळावा बघितलाच आहे, आपल्याला काय वाटतं आनंद मेळावा बघून?
खूप छान आनंद मेळावा आयोजित केला सरांनी आणि मी याच्यानंतर आईवडिलांचे, विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांनी खूप मेहनत करून स्टॉल लावले आणि सर्वांचा सर्व आयटम बढिया केले आणि.
पेटकर शाळेतनं आलेले ग्राहक आहेत. तुम्हाला काय वाटतं मुलींनो आनंद मेळावा बघून?
खूप छान वाटतं.
छान. बहुतेक या दोघींनाही उपवास असेल नाही का? हा, चेहऱ्यावर मात्र आनंद मेळाव्यातला आनंद यांच्या दिसत आहे.
हा, आणि हे केवढ्याला आहे? पाच रुपयाला. चला द्या आम्हाला एक.
सर आपल्या शाळेत आलेले आहेत, हायस्कूलचे टीचर डांबरे सर. सर, तुम्हाला हा आनंद मेळावा बघून काय वाटतंय?
मुलांमधील सुप्त गुण या अनुषंगाने समोर येत आहेत. मुलांमध्ये पैशांची देवाणघेवाण, विक माल विक्री कशी करायची याची माहिती विद्यार्थ्यांना यातून होते आणि यातून विद्यार्थ्यांचा गणिताचा पायासुद्धा पक्का होतो.
हो हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.
मॅडम इथं उपस्थित आहेत. मॅडम, तुम्हाला हा आनंद मेळावा बघून काय वाटतंय?
खूप छान वाटलं.
हा हा का
आम्हाला खूप आनंद वाटला. जिल्हा परिषद शाळेत हा आनंद मेळा बघून खूप छान आहे आनंद मेळा.
आहेत, त्यांनी पण आनंद मेळावा स्टॉल पण लावलं होतं, विक्री पण केली. आणि आनंद मेळाव्याबद्दल आपलं काय मत आहे ते सांगा आम्हाला.
खूप छान आनंद मेळा झाला आहे. सगळे मुलं खुश झाले आहे, मजा आली सगळी.
<laughs>
शाळा शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगला मस्त कार्यक्रम झाला.
हा, धन्यवाद. यातूनच मुलांमध्ये व्यवहार ज्ञान वाढावं, त्यांना गणिताबद्दल अधिक ते जागरूक व्हावे, हा पण आमचा एक उद्देश होताच.
वा, खूप समाधानी.
त्यातूनच आम्हाला तो उद्देश सफल झाला असं आम्हाला पण वाटतंय. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. बताओ, क्या खाया तुमने आनंद मेला में? नूडल्स कैसा लगा तुम्हें आनंद मेला?
बहुत अच्छा लगा.
हाँ, आपके सर ने भी बोला हमारे भी स्कूल में ये उपक्रम जरूर बनाएंगे, हम भी आएंगे वहाँ खाने को. <laughs> अच्छी बात है.
पासून बनवलेले आहे मला आप्पे. बीट पासून आहे ना? हा, बीट पासून आप्पे बनवले आहे. कडधान्य मोड मोड आलेल्यापासून उसळ बनवलेली आहे आणि उडदाची भाकर बनवलेली आहे. बरं, हे आंबवून ठेवलं होतं का? हो, आंबवून ठेवलं होतं आणि बीटापासून बनवलेलं आहे. सगळे मिश्रण ते पिठाचं आहे ना, सगळ्या डाळीपासून आणि त्याच्यात बीट वगैरे टाकून बनवलं. हो,
भाकरी कशाच्या आहेत?
उडदाच्या भाकरी आहे. Navratri चालू आहे ना. आणि बीटची चटणी आहे.
हे बीट का बरं ठेवलं?
हा, सॅलेड म्हणून ठेवलं आहे सर.
चालेल म्हणून त्यातून काय मिळते?
कॅल्शियम, त्याच्यानंतर फायबर,
रेड सेल्स साठी.
हा, हिमोग्लोबिनसाठी फायदेशीर.
आयरन मिळते त्यातून, हिमोग्लोबिन आणि बी कॉम्प्लेक्स.
आणि ब- बीटची चटणी पण बनवलेली आहे आणि हे ठेचा अ, म- पुदिन्यापासून बनवलेला आहे. हा, संपूर्ण थाळी आहे तुमची, महाराष्ट्रीयन थाळी.
त्याचा फोटो काढला का?
त्याचा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर सुद्धा करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. तुमची एक कमेंट त्या बालगोपालांना अधिक प्रोत्साहित करेल पुढचा उपक्रम राबवण्यासाठी.